लाल किल्ला परिसरातनं आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत. रामराजे, काय सध्या तिथले अपडेट्स?
बिलकुल फॉरेन्सिकची टीम, NIAची टीम इथं आलेली आहे आणि संपूर्ण एव्हिडन्स जे आहे ते गोळा करत आहे. आणि आपण इथं पाहतो की ही जी टीम आहे फॉरेन्सिकची ही इथेच आलेली आहे आणि याची संपूर्ण टीम इथले जे एव्हिडन्स आहेत की जे की या हल्ल्यामध्ये गाडीचे काही तुकडे पडलेले आहेत आणि त्याचबरोबर इतर सुद्धा जे पदार्थ वापरण्यात आले होते त्याचे संपूर्ण एव्हिडन्स जे आहेत ते गोळा करण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. आणि म्हणूनच आपण इथं पाहतो की मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो इथं वाढवण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक नवीन फोटो जो आहे ओमर मोहम्मद याचा रिलीज करण्यात आलेला आहे. यापूर्वीचा फोटो आणि आत्ताचा फोटो जर दोन्ही फोटोचं जर अनालिसिस आपण केलं तर हे स्पष्टपणे दिसून येतं की त्याने आपला पेहराव जो आहे तो बदललेला दिसून येतोय. पहिल्या फोटोमध्ये जो आहे त्याचे दाढी आणि हेअरस्टाईल जी आहे ती वेगळी दिसून येते, तर दुसरा जो फोटो आहे त्याच्यामधले सुद्धा डिफरन्स जो आहे ते दिसून येत आहेत. परंतु इथं आता हे घटनास्थळ आहे, आपण इथं पाहतोय की हे फोर्सेस जे इथं दाखल झालेले आहेत. हा संपूर्ण परिसर जो आहे तो सील करण्यात आलेला आहे. एव्हिडन्स जे आहे ते गोळा करण्यात येत आहेत की कोणताही एव्हिडन्स हातातून सुटू नये याची काळजी घेण्यात येत आहेत. आणि हा संपूर्ण मार्केटचा परिसर आहे. डाव्या बाजूला आपण पाहतो की हे एंट्री आहे चांदणी चौक परिसरामध्ये की जिथे पराठेवाली गल्ली आहे, खाऊ गल्ली आहे, त्याचबरोबर ज्वेलरी आहे आणि कपड्याचं मार्केट आहे. परंतु आता हे बंद आहे. हे संपूर्ण कपड्याचं मार्केट मोठं नुकसान जे ते होतंय. आता कुठेतरी सणासुदीमुळं मार्केट जे आहे ते सुरू झालं होतं, परंतु आता हे मार्केट जे आहे ते पूर्णपणे बंद झालेलं आहे, ठप्प झालेलं आहे. हा वर्दळीचा भाग आहे. इथं मोठा दिल्लीकरांना बिझनेस जो आहे तो इथं मोठा होत असतो. जगभरातून इथं पर्यटक येतात. त्याचबरोबर इथून चांदणी चौकातून परिसरातून अनेक खरेदी घेतली जाते. लग्न असेल किंवा कोणताही सण असेल अशा वेळी इथले कपड्यांना मागणी मोठ्या प्रमाणावर असते. परंतु आता हा कालपासून हा परिसर बंद झालेला आहे. त्यामुळे व्यापारी सुद्धा आपण इथं पाहतो की समोर डॉग स्क्वॉड सुद्धा आहे आणि हे रॅपिड ॲक्शन फोर्स जी टीम आहे ती प्रत्येक ठिकाणी चारही कोपऱ्यामध्ये थांबत आहे, कारण कोणत्याही परिसरामध्ये आता प्रवेश कोणालाही दिला जात नाही. त्याचबरोबर तयारी सुद्धा पूर्ण करण्यात आलेली आहे की या भागामध्ये आणखीन कुठे स्फोटक लपवण्यात आलेले आहेत का, यासाठी सुद्धा रात्रीपासून शोध मोहीम जी आहे ते सुरू झालेले आहे. आणि अशा प्रकारची अप्रिय घटना पुन्हा व्हायला नको याची काळजी सुद्धा घेण्यात येत आहे. आपण इथं पाहतो की हे संपूर्ण टीम जी आहे ती रॅपिड ॲक्शन फोर्सची दाखल झालेली आहे आणि पॅरामिलिटरी फोर्सेस असतील, दिल्ली पोलीस आहे, रॅपिड ॲक्शन फोर्सेस आहे, हे सर्वजण.
नक्कीच.
हा जो चौक आहे तो अतिशय महत्त्वाचा चौक आहे, कारण एकीकडे उजव्या बाजूला आपण जर पाहिलं तर लाल किल्ला आहे, डाव्या बाजूला जर पाहिलं आपण तर चांदणी चौक परिसर आहे जो की मार्केटचा परिसर आहे आणि इकडे मंदिर आहे, धार्मिक स्थळ आहे, तिथे जैन मंदिर येतोय, त्याचबरोबर गौरीशंकर मंदिर आहे, गुरुद्वारा आहे. त्यामुळे
लाल किल्ला परिसरातनं आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत. रामराजे, काय सध्या तिथले अपडेट्स?
बिलकुल फॉरेन्सिकची टीम, NIAची टीम इथं आलेली आहे आणि संपूर्ण एव्हिडन्स जे आहे ते गोळा करत आहे. आणि आपण इथं पाहतो की ही जी टीम आहे फॉरेन्सिकची ही इथेच आलेली आहे आणि याची संपूर्ण टीम इथले जे एव्हिडन्स आहेत की जे की या हल्ल्यामध्ये गाडीचे काही तुकडे पडलेले आहेत आणि त्याचबरोबर इतर सुद्धा जे पदार्थ वापरण्यात आले होते त्याचे संपूर्ण एव्हिडन्स जे आहेत ते गोळा करण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. आणि म्हणूनच आपण इथं पाहतोय की मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो इथं वाढवण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक नवीन फोटो जो आहे ओमर मोहम्मद याचा रिलीज करण्यात आलेला आहे. यापूर्वीचा फोटो आणि आत्ताचा फोटो जर दोन्ही फोटोचं जर अनालिसिस आपण केलं तर हे स्पष्टपणे दिसून येतं की त्याने आपला पेहराव जो आहे तो बदललेला दिसून येतोय. पहिल्या फोटोमध्ये जो आहे त्याचे दाढी आणि हेअरस्टाईल जी आहे ती वेगळी दिसून येते, तर दुसरा जो फोटो आहे त्याच्यामधले सुद्धा डिफरन्स जो आहे ते दिसून येत आहेत. परंतु इथं आता हे घटनास्थळ आहे, आपण इथं पाहतोय की हे फोर्सेस जे इथं दाखल झालेले आहेत. हा संपूर्ण परिसर जो आहे तो सील करण्यात आलेला आहे. एव्हिडन्स जे आहे ते गोळा करण्यात येत आहेत की कोणताही एव्हिडन्स हातातून सुटू नये याची काळजी घेण्यात येत आहेत. आणि हा संपूर्ण मार्केटचा परिसर आहे. डाव्या बाजूला आपण पाहतो की हे एंट्री आहे चांदणी चौक परिसरामध्ये की जिथे पराठेवाली गल्ली आहे, खाऊ गल्ली आहे, त्याचबरोबर ज्वेलरी आहे आणि कपड्याचं मार्केट आहे. परंतु आता हे बंद आहे. हे संपूर्ण कपड्याचं मार्केट मोठं नुकसान जे ते होतंय. आता कुठेतरी सणासुदीमुळं मार्केट जे आहे ते सुरू झालं होतं, परंतु आता हे मार्केट जे आहे ते पूर्णपणे बंद झालेलं आहे, ठप्प झालेलं आहे. हा वर्दळीचा भाग आहे. इथं मोठा दिल्लीकरांना बिझनेस जो आहे तो इथं मोठा होत असतो. जगभरातून इथं पर्यटक येतात. त्याचबरोबर इथून चांदणी चौकातून परिसरातून अनेक खरेदी घेतली जाते. लग्न असेल किंवा कोणताही सण असेल अशा वेळी इथले कपड्यांना मागणी मोठ्या प्रमाणावर असते. परंतु आता हा कालपासून हा परिसर बंद झालेला आहे. त्यामुळे व्यापारी सुद्धा आपण इथं पाहतो की समोर डॉग स्क्वॉड सुद्धा आहे आणि हे रॅपिड ॲक्शन फोर्स जी टीम आहे ती प्रत्येक ठिकाणी चारही कोपऱ्यामध्ये थांबत आहे, कारण कोणत्याही परिसरामध्ये आता प्रवेश कोणालाही दिला जात नाही. त्याचबरोबर तयारी सुद्धा पूर्ण करण्यात आलेली आहे की या भागामध्ये आणखीन कुठे स्फोटक लपवण्यात आलेले आहेत का, यासाठी सुद्धा रात्रीपासून शोध मोहीम जी आहे ते सुरू झालेले आहे. आणि अशा प्रकारची अप्रिय घटना पुन्हा व्हायला नको याची काळजी सुद्धा घेण्यात येत आहे. आपण इथं पाहतो की हे संपूर्ण टीम जे आहे ती रॅपिड ॲक्शन फोर्सची दाखल झालेली आहे आणि पॅरामिलिटरी फोर्सेस असतील, दिल्ली पोलीस आहे, रॅपिड ॲक्शन फोर्सेस आहे, हे सर्वजण.
नक्कीच.
हा जो चौक आहे तो अतिशय महत्त्वाचा चौक आहे, कारण एकीकडे उजव्या बाजूला आपण जर पाहिलं तर लाल किल्ला आहे, डाव्या बाजूला जर पाहिलं आपण तर चांदणी चौक परिसर आहे जो की मार्केटचा परिसर आहे आणि इकडे मंदिर आहे, धार्मिक स्थळ आहे, तिथे जैन मंदिर येतोय, त्याचबरोबर गौरीशंकर मंदिर आहे, गुरुद्वारा आहे. त्यामुळे.